It's the motherfucking Eagle Double G.
अर्पिता तो ड्रेस पाहायला गेलो शाळेचा तिथं. हा किती टाइम झाला, जनावर किती गागू राहिले. हा ते गिरणी गावात कापून आता त्यांना घालायला लागन. हा आरव पाय इकडे खेळतो झाडावर.
अरे काय करू राहिला?
काय नाही खेळू राहिलो.
खाली उतर.
का बरं उतरू मी?
चाल रे गिरणी गावात कापायला, चल माझ्या संग, चल चल लवकर, आम्हाला गावातच लय उशीर झाला दीदीचा ड्रेस पास करता करता. आज कोणाचं तोंड पाहून उठले होते काय माहिती, अख्खा दिवस कामात गेला मावाला. हे काम झालं का ते काम, ते काम झालं का हे काम, सारखं काम जावरच बसावा. हा
मम्मी काय?
का रे?
खाली पळ.
हो बाबू, हे काय एवढे मोठे हात कोणाचे? हो बाबू, बाई काय खरं नाही, कोणाला तरी मारून आहे ना आपल्या वावरामध्ये पुरलंय बर का. हे देवा, हो बाबू,
बाबू कोणाचं?
हे बाई एवढे लहान पोराचे दोन हात आहे. हे बाय हा माणसाचा हात आहे, तो बाईचा आहे, हा पण बाईचा आहे, माणसाचा एकच आहे.
मम्मी हात लाव का?
हात नको लावू. हो बाबू, चाल बरं घरी, पहिले पप्पाला फोन करून सांगायला लागन आपल्या वावरात ना कोणाला तरी मारून पुरलंय म्हणून.
मम्मी आपल्या वावरात कोणी इकडं आणून पुरलाय ग?
काय माहिती बाई, कधी पुरेल काय माहिती. पप्पांनी तर परवाच्या दिवशी तर नांगरलंय. हा काय खरं नाही,
अजून तर नाही ना इकडं.
हा काय माहिती बाई. 1 2 3 4 5, 5 हात दिसत आहे मला.
मम्मी यांचा हात दुसरा राहिला, पण शरीर कुठं आहे?
अरे अरे हे कुतड्याने उकरले म्हणून हे हात बाहेर आले, धड आतमध्ये असन.
मला पण तेच वाटू राहिलं. एक काम कर, चल घरी पप्पाला सांगू आपल्या वावरात आहे ना मरेल माणसाचे हात ठेवले इकडं.
हा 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 ना, पप्पाला सांगायला लागन पहिले हे काय आहे ना हे पाहून घ्या म्हणून. पोलीस आणून आहे ना पहिले हे दाखवून द्या पोलिसांना, कुणी आणून पुरले आपल्या वावरामध्ये.
मग तो पोलीस त्यांचा शोध घेईन का?
हा हा पोलीस बरोबर शोध लावी त्या भाऊ.
मम्मी मला लई भीती वाटू राहिली.
अगं तू घाबरू नको, आमच्या अंगाचा कापरा चाललाय का रे? अरे
हा.
आता काय करू, घरी जाऊ, पप्पाला फोन करू. पप्पा आहे ना पोलीस स्टेशनला जाते आणि पोलिसांना घेऊन येतील. नाही तर या आपल्या गायात यायचं माहिती का, कुणी मारलंय आणि कसं मारलंय आणि एवढं आणून पुरलंय खुशाल. हा बाई ते पाहूनच अंगाचा कापरा चाललाय मावाला. चल तू पहिली घरी, पप्पाला बोलून आपण आणू. चल पटकन, पळ पळ लवकर.